समर्थ. स्वागत आहे तुमचं malini's lifestyle या माझ्या ब्लॉगमध्ये. तर आजही सकाळपासूनची धावपळ होती, म्हणजे आज सकाळी तर थोडंसं बाहेर पण जावं लागलं आणि आल्याच्या नंतर आज ठरवलं होतं की आता वेळ खूप कमी आहे, कारण मैत्रिणीच्या मुलीचं लग्न हे जवळ आलेलं होतं आणि तिला जी काही हळद केळवण जेवायला करायचं राहिलं ते तसंच राहून गेलं होतं आणि रोज काही नाही तर काही घरामधली कामे निघतच होती, असा वेळच भेटत नव्हता की आज करावं उद्या उद्या केळवण जेवा जेवायला करावी का. पण असा प्रश्न होता ना की ज्या बऱ्याच गोष्टी आता केळवण म्हटलं तर थोडंसं डेकोरेशन आलंच आणि त्यामध्ये स्वयंपाक पण व्यवस्थित आला, तर सगळ्या गोष्टी बनवायच्या म्हटलं तर वेळेच पण नियोजन आणि कधी मी त्यांना सांगितलं तर त्यांना वेळ नव्हता की दुसरीकडे केळवण जेवायला, आणि जेव्हा मला वेळ होता तेव्हा त्यांना वेळ नव्हता. मग असा एक दिवस मी काढला की नाही म्हणे की आज तुम्हाला यावंच लागेल, नंतर मला पण वेळ मिळणार नाही आणि एकदा का लग्न झालं तर माझ्या मनात पण राहून जाईल की बाबा केळवण जेवायला करायचं पण राहून गेलं. तर सोनूचं लग्न आणि तिच्यासाठीचं हे आता मी सुरू आहे बनवणं स्वयंपाक. आता स्वयंपाक बनवताना पण बघा किचन वट्यावर बराच असा गर्दा पण होता, पण आता स्वयंपाक बनवून पण बाजूला व्हायचं होतं, त्यामुळे त्या गर्द्याकडं पण मला बघता येईना गेलं. म्हटलं चला एकदाच किचन वाटा आवरता येईल, पण एकदा का स्वयंपाक बनवून झाला की सगळं कसं व्यवस्थित होऊन जाईल. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर मला लगेच आठवण आली माझ्या मुलीच्या लग्नाची पण, की अरे खरंच आपण किती लग्न म्हणजे अशा थाटामाटात करायचा विचार केला आणि तसं झालं पण थाटामाटात मा माझ्या मुलीचं लग्न झालं. मी एखाद्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवल की आम्ही लग्न कसं केलं कसं नाही ते, म्हणजे आमच्या आमच्या पद्धतीनुसार. आता प्रत्येकाकडंच जसं म्हणजे ओसरी पाहून पाय पसरावी त्याप्रमाणेच लग्नाचा जोड पण आम्ही केला होता. आणि आता साहेबांना मध्येच भूक लागली तर साहेबांना म्हटलं जाऊ दे मी आता नाही का ॲपल थोडंसं खाऊन घेतो तोपर्यंत तुझा स्वयंपाक होतं. मग त्यांनी आपला ॲपल काढून घेतलं, ते नेमके शेतातून आले होते कारण त्यांचा जॉब झाला कॉलेजून आले की थोडे शेतात फेरफटका फटका मारायला ते जातात. आणि आता इथे मिक्सरमधून सुद्धा बऱ्याच गोष्टी काही काढायच्या होत्या त्या पण मी आता काढून घेत आहे. आणि एक विशेष महत्त्वाची गोष्ट अशी झाली ना की ते बघा कधी घाई असली ना तर ते मिक्सरमधलं बारीक पण होत नाही आहे, ज्यासाठी मी बनवत होते की भाजीची पेस्ट तयार करून घ्यावी म्हणून गिरवी, तर आता गिरवी पण बनत नाही. इथे एक समई पण काढून ठेवली मी बाहेर लावण्यासाठी आणि तिला स्वच्छ पण करून घेतलं, कारण आपण कितीही समई स्वच्छ करून ठेवलेली असली तर तिला डाग वगैरे हे पडतातच, पुन्हा एकदा स्वच्छ करून घ्यावंच लागतं. मग डबल पुन्हा एकदा मी ते स्वच्छ करून ठेवली बाजूला, म्हटलं आता बाहेर गेलं तर तिला नेता येईल डेकोरेशन करताना. आणि आता स्वयंपाकाचं पण सुरू बनवलं, काय करावं म्हटलं तर एक महत्त्वाची गोष्ट अशी झाली की हे म्हटले काहीतरी लवकर होईल असं कर, कारण तुला आता उशीरच झालेला आहे. साहेबांनी असं सुचवलं आणि दोघांच्या म मदतीने मेनू ठरवला. आता एक तर म्हणे पुलावा करावा, म्हणजे तो गरमच लागेल, आणि पुऱ्या आणि फ्रूट कस्टर्ड आणि त्यासोबत बटाटा दम बटाटा आलूची भाजी, ह्या सगळं काही म्हणजे आणि भजी आणि पापड आणि स्वीटमध्ये साहेबांनीसुद्धा विकतचे पण चार पाच आयटम आणले, म्हणजे जसं की बालुशाही आणि असे वेगवेगळे आयटम त्यांनी आणले. पेढा पण आणून घेतला. एरवी मी घरी बनवते पेढा, मला खूप बनवावा असा वाटतो आणि घरचाच पेढा टेस्टी पण लागत असतो आणि उपवासाला मला बाहेरचा पेढा नकोच वाटतो, त्यामध्ये काय भेसळ असते काय माहीत. त्यामुळे नेहमी पेढा मी घरीच बनवत असते, पण आज काही मला जमलंच नाही ते. तर साहेबांनी विकतच पेढा आणला, त्यासोबत बालुशाही आणली, जिलेबी आणली आणि घरीच बघा दिवाळीमध्ये मी ओल्या नारळाच्या ओड्या केल्या होत्या, तर त्या ओळ्या पण फ्रीजमध्ये होत्याच. म्हटलं जाऊ दे आता दोघी तिघींना एक एक वडी वाढावं आणि असं पाच पकवानाचं जेवण करायचं ठरवलं. माझी तर इच्छा होती की त्यांच्या घरच्यांना सगळ्यांना म्हणजे तिचे आई वडील भाऊ वगैरे बोलवावं, पण मदतीला कोणीच नव्हतं आणि एकटीला एवढं काही जमलंही नसतं, पण धावपळ झाली असते आणि दुसऱ्या दिवशी आपले बरेच जे कामे असतात, मग त्यासाठीसुद्धा आपल्याला म्हणजे घराने एकतर राडा पडतो आणि मदतीला कोणी असलं तर ह्या गोष्टी होतात, पण मदतीला कोणी नसलं इच्छा असूनसुद्धा आपण काहीही करू शकत नाही. म्हटलं नाही, तिच्या दोन बहिणी आणि तिला बोलवावं आणि हे करून घ्यावं. तर आता मी इथे गिरवीची भाजीला फोडणी टाकत आहे. तर मस्तपैकी माझी भाजी पण बनवणं चालू आहे इथे. आणि भाजी पण बनव बनवताना एक विशेष महत्त्वाची गोष्ट की आजकाल मुलींना जास्त तिखटपेक्षा हॉटेलमधल्या टेस्टी भाज्या आणि गिरवीच्या भाज्या खूप आवडतात. त्या पद्धतीनुसार मी थोडासा प्रयत्न करत आहे की भाज्या अशी बनवावी तशी बनवावी, हाही एक विचार होताच. आणि त्यासोबत पुलाव पण बनवायचा होता. पुलावासाठी सुद्धा सगळं दुपारीच मी मिक्सरमधून सगळं काढून काही ठेवलेलं होतं भाजीचं आणि पुलावासाठी सुद्धा सगळी चिराचिरी पण करून ठेवलेली होती. फक्त आता फोडण्या टाकायच्या होत्या, कारण वेळ हा एकच तास होता आणि एका तासात तासात पूर्ण स्वयंपाक मला बनवायचा होता. आणि इथे बघा माझी एवढी धावपळ चालू आणि साहेब मस्तपैकी टी व्ही बघत बसलेला आहे. अर्धं डेकोरेशन झालं आहे करून, मी तेवढं करून गेले होते आणि अर्धं डेकोरेशन तसंच राहिलं तरीही साहेबांचं काही नसतं, कारण माणसांना जर वाटलं काही बनवावं म्हणजे तर त्यांच्या मनावर असतं. तर मी आता म्हटलं साहेबांना म्हणून आले की तुम्ही पण डेकोरेशन उरलेलं बन बनवून मला मदत करा, माझा स्वयंपाक होते तोपर्यंत मी डेकोरेशन करा. साहेबांना खूप छान आमच्या कुठल्याही प्रकारचं डेकोरेशन हे बनवता येतं, पण आज ऐकलं तर बरं आहे, कारण आज शेतात खूप कामे पण होते आणि त्यांची पण खूप धावपळ झालेली होती. आपल्याला पण.
असं नाही की त्यांची माया येत नाही, पण एक वेळ असते ना, ती वेळ चांगली व्हावी आणि निभून घ्यावी. त्यामुळे त्यांनासुद्धा जरी आपल्याला इच्छा नसतानासुद्धा कामे सांगावी लागतात. आणि कसं असतं की बघा, आपल्याकडं कुणी आलं आणि कुणी आलं तर त्यांनासुद्धा चांगलं वाटायला हवं की चला बाबा केळवण जेवायला केली तर फक्त जेवणापेक्षा आजकाल डेकोरेशनचं पण खूप झालं. मला काही एवढं म्हणजे आता वेळ कमी आहे तर एवढं चांगलं नाही डेकोरेशन बनणार, काय बनवावं, खाली कसं डेकोरेशन बनवावं हाही विचारामध्ये मी होतेच बघा. आणि इथे बघता बघता माझी याची भाजीची ती गिरवी आहे ना, तर ती थोडीशी मी मसाला टाकण्याच्या अगोदर तिला असं शिजत घालते, म्हणजे त्यामध्ये जे खोबरं वगैरे असतं ना, टमाटर, ते चांगल्यापैकी मिक्स होतं आणि त्यामुळे तरी पण येते आणि एक म्हणजे नॅचरल तरी तेलापेक्षा याच्यातून मिळालेली. आणि असं आमच्या साहेबांनी बघा छोटंसं डेकोरेशन करायला मला मदत केली. तर छानपैकी मी त्यांना सुचवलं होतं अशी रांगोळी काढा, तर मस्तपैकी अशी रांगोळी पण काढली. ह्या साहेबांनीच काढली बरं का, त्यांना खूप शौक आहे. म्हणजे मी त्यांना सांगितलं बसल्या जाग्यावर त्यांना आखून दिलं की असं असं तुम्ही कलर भरा आणि नाव टाका, तर त्यांनी भरला कलर. आणि हे तर एक छोटंसं मी तिचं नाव आकांक्षा आहे आणि सोनू पण म्हणतात, तर मी म्हणते चला इथे आणखी काही डेकोरेशन करण्यापेक्षा तिचं नाव टाकून दिलं. आणि जी काही चौरंग वगैरे टाकली त्याच्या सभोवताली तर आपले हे हार आहे ना कधी पण कामात येतात. आणि थोडेसे फुलं होते माझ्याकडे फ्रीजमध्ये, तर ते फुले टाकून दिले आणि कमळात टाकलं आणि छोटंसं आपलं डेकोरेशन केलं.
या.
तर आता सोनू इथे आलेली आहे.
हो बस, लगेच बस ना.
मी काही तिला बाहेर ओवाळलं नाही आहे, म्हटलं आता तिला इथेच बसल्या जाग्यावर ओवाळावं, मला काही दारात ओवाळायला आवडत नाही, साहेबांना पण आवडत नाही.
ये ना, तू पण ये ना. बस बस.
कर.
तिचा पेशंट यायलेत ना, त्याच्यामुळे तिचं असं हे चाललंय.
तुला जायचं का अजून?
हम्म. कधी पण बोलवू शकतात ते लोक. आता हलवू नका ना, व्हिडिओ घेत असाल तर.
काय होत नाही.
तिथंच करतात ते.
काय होत नसते.
सोनू बिचारी बघेल, तिला वाटेल का आपण जवळ यायला मला पळवते.
नाही नाही.
आता तिकडं बघ, असं तिकडं बघ आता. मी असं उभं टाकलं.
हम्म.
ए, या ना ग तुम्ही पण या गाणी कळकरवाले दिसायला पाहिजे ना, खूप स्मार्ट दिसायची.
तिला लोटायली.
आणि असा छोटासा केळवणीचा कार्यक्रम आमच्याकडे पार पडला. आता माझं आणि साहेबांचं जेवण झालं तर साहेबांना म्हटलं आपण पण या चौरंगावर बसूनच आज जेवण करूया. आणि ते काही सूट मी तुम्हाला दाखवलेलं नाही आहे कारण मी खूप थकलेली होते आणि मी आणि साहेबांनी तिथे बसूनच जेवण केलं आणि खरं खूप छान अशी फिलिंग येत होती. आमच्या वेळेस काही असं नव्हतं म्हणा. तर चला भेटूया पुन्हा अशाच एका सोबत. श्री स्वामी समर्थ.